नम्रता, जरा लवकर आवर, उशीर होतोय. अचानक माझ्या नवऱ्याचा तो रागाचा आवाज माझ्या कानांवर पडला तेव्हा मी झोपेतून दचकून जागी झाले. मला खूपच राग आला होता. हे सर्व काय आहे? सकाळी सकाळी उठायचं, घाईघाईने नाश्ता करायचा आणि पैसे कमवण्यासाठी बाहेर निघायचं. आज मी माझ्या नवऱ्याच्या त्या आवाजाला दुर्लक्षित केलं आणि बेडवरच पडून राहिले. काही वेळानंतर माझा नवरा माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरून चादर ओढून घेतली आणि रागाने बोलू लागला की तू बेफिकीरपणे झोपली आहेस आणि मी वेड्यासारखा तुला आवाजावर आवाज देतोय. माझा राग वाढण्याच्या आधी लवकर खाली उतरून ये, नाहीतर तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. खरं तर माझ्या नवऱ्याचं माझ्यासोबत अशा पद्धतीचं वागणं हे पहिल्यांदाच नव्हतं. तर महेश नेहमीच मला अशी धमकी द्यायचा, परंतु आज मी देखील न घाबरता अगदी बिनधास्तपणे बेडवर झोपले होते. कारण की महेश नेहमीच मला धमकवायचा, परंतु कधीही माझ्यावर हात उचलायचा नाही. मी नेहमीच त्याच्या त्या धमक्यांमुळे घाबरायचे, परंतु आज जे होईल ते बघून घेईन हाच विचार करून मी चादर अंगावर घेऊन झोपून राहिले. काही वेळानंतर पुन्हा महेशची नजर माझ्यावर पडली की अजूनपर्यंत मी झोपलेलीच आहे. कदाचित माझं नशीब यावेळेला खराब होतं. यावेळेला त्याने मला धमकी दिली नाही, तर माझ्या केसांना धरून मला उभं केलं आणि बोलू लागला की मी तुला काय बोलतोय ते समजत नाहीये का? तुला मी आधीच समजवलं होतं की माझा राग वाढवू नकोस, परंतु माझ्या बोलण्याचा तुझ्यावर काहीच परिणाम झाला नाही. मग बघ मी आता तुला कसं समजावतो. असं बोलून महेशने मला घराच्या बाहेर ढकलले. तर मी मात्र अजूनही झोपेतून पूर्णपणे जागी झालेले नव्हते. माझे केस विस्कटलेली होती, पायामध्ये चप्पलही नव्हती आणि अशा अवस्थेत महेश मला घसरतच बाहेर आणत होता. मी महेशला कितीतरी वेळा सांगितलं की माझा हात सोड, मी स्वतः जाईन. यावर महेश रागाने बोलू लागला की ही वेळ तर तू स्वतःवर आणली आहेस, परंतु तुला पहिल्या बोलण्यात माझं कधीच म्हणणं समजत नाही. जेव्हा महेशने माझं बोलणं ऐकलं नाही तेव्हा मी देखील आतल्या आत रागाचे ते घोट पीत राहिले. मी फक्त रागवू शकत होते ते देखील मनातल्या मनात, कारण महेशशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. थोड्या वेळानंतर आम्ही एका खूपच जुन्या दुकानासमोर आलो. त्या दुकानावर खूपच कमी लोक ये जा करायचे. दुकानाच्या मालकाने जसं आम्हाला पाहिलं, इशाराने आम्हाला आतमध्ये यायला सांगितलं. महेश आणि मी दोघेही दुकानात गेलो, जिथे महेश शांतपणे त्याचं काम करत होता आणि मला काहीच बोलत नव्हता. कपाटातून काही कपडे काढून महेशने माझ्याकडे फेकले आणि काही कपडे काढून स्वतः घालू लागला. ते फाटलेले जुने कपडे होते. आज मला खूपच राग येत होता, त्यामुळेच महेशच्या हातून ते कपडे घेऊन मी एका साईडला ठेवले. ज्यावर महेशने माझ्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि बोलू लागला की खबरदार जर इथे काही नाटकं केलीस तर. महेश हे सर्व मला इतका रागाने बोलत होता की मी खूपच घाबरले होते. मग काही वेळातच महेशचा आणि माझा अवतार पूर्णपणे बदलून गेला होता.
आज मला सारखं सारखं रडण्याचं मन करत होतं, परंतु मी महेशकडे पाहून ते अश्रू पुन्हा पुसायचे, नाहीतर महेश अजूनच चिडला असता. लग्नानंतर पहिल्यांदा हे असं घडलं होतं की महेशने माझ्यावर हात उचलला होता. नाहीतर याआधी महेश फक्त धमकी द्यायचा आणि मी महेशचं ते बोलणं ऐकायचे देखील. मग महेश मला खाली तळघरात सोडून वरती निघून गेला आणि दुकानाच्या मालकाला काहीतरी विचारू लागला. मला माहीत होतं की महेश काय विचारत आहे, त्यामुळेच मी शांतपणे खुर्चीवर बसले. थोडा वेळ चर्चा केल्यानंतर दुकानाच्या मालकाने एक पेपर सहीसाठी दिला आणि काही इशारा केला. मला तो इशारा देखील ठाऊक होता. मी शांतपणे उठून महेशच्या मागे गेले. आता आम्ही रस्त्यावर आलो होतो. थोड्या वेळानंतर आम्ही एका मॉलच्या समोर आलो. महेशने मला बाहेर पार्किंगमध्ये उभं केलं आणि स्वतः मॉलच्या आतमध्ये निघून गेला. बाहेर खूपच गरमी होती, परंतु तरी देखील मी काहीच म्हणाले नाही, कारण मी जर काही बोलले असते तर माहीत नाही महेशने इतक्या लोकांसमोर देखील पुन्हा एकदा माझ्यावर हात उचलला असता तर. त्यामुळे शांतपणे त्या गरमीमध्ये मी तेथे उभी राहिले. थोड्या वेळानंतर एका श्रीमंत माणसाची गाडी तिथे आली. मी लगेचच त्याच्या जवळ गेले आणि माझे हात पुढे करून त्यांच्याकडे पैसे मागू लागले. त्या श्रीमंत माणसाने माझ्याकडे खूपच रागाने पाहिलं आणि रागारागातच माझ्याकडे काही पैसे फेकले. त्या माणसासाठी ते पैसे खूपच कमी होते, परंतु माझ्यासाठी ते पैसे खूप जास्त होते. जर मी माझ्या मर्जीने भीक मागितली असती तर तेवढ्या पैशात मी माझं आरामात भागवलं असतं आणि या गरमीने देखील स्वतः संरक्षण केलं असतं. परंतु महेश मला असं देखील करू देत नव्हता. त्यामुळे शांतपणे त्या गरमीमध्ये उभं राहून मी माझं काम करत राहिले. हळूहळू करून पार्किंगमध्ये गाड्यांची लाईन लागू लागली. मी येणाऱ्या प्रत्येक माणसासमोर हात पसरवून भीक मागायचे आणि येणारा प्रत्येक माणूस माझ्या हातावर काही ना काही पैसे ठेवायचा. उभं राहून राहून माझी कंबर आता दुखू लागली होती, माझे पाय देखील दुखू लागले. म्हणून मी काही वेळ एका झाडाच्या सावलीत बसले. तेवढ्या वेळात चार गाड्या माझ्या समोरून निघून गेल्या होत्या, परंतु मी त्यांच्याकडे भीक मागण्यासाठी उठले नव्हते. तेव्हा महेश मॉलमधून बाहेर आला आणि जेव्हा त्याने मला आरामात बसलेलं बघितलं तेव्हा रागाने तो माझ्या जवळ येऊन बोलू लागला की काय करतेस हे, तू आरामात इथे बसली आहेस आणि बघ तुझ्या समोरून किती गाड्या निघून गेल्या आहेत. असा होतो का धंदा? जर तुला काम करायचं असेल तर मला शांतपणे सांग, नाहीतर मी तुला घटस्फोट देऊन तुझी सुट्टी करून टाकेन. मग स्वतःच्या मर्जीने वागत जा. महेशचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. मी म्हणाले, माझी कंबर अजून पूर्णपणे ठीक झाली नाही. त्याच वेळेला महेशने माझ्या कमरेत एक लात मारली. घे, झाली तुझी कंबर ठीक. त्या वेळेला मी बसलेली होते आणि महेश उभा होता. त्यामुळेच महेशचं ते वागणं आसपास असणारे लोक बघू शकले नाही. महेशची लात इतकी जोरदार होती की मी अगदी वेदनेने कळवळले होते. मी माझ्या वेदनेतून अजून सावरले देखील नव्हते की महेशने माझे केस पकडून मला उभं केलं आणि बोलू लागला की शांतपणे स्वतःचं काम कर.
जेव्हापर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत इथून हलायचं देखील नाही. असं बोलून महेश पुन्हा एकदा मॉलमध्ये निघून गेला. मी तर पूर्ण दिवसाची उपाशी आणि तहानलेली होते. इतकी गरमी आणि त्यात भरीसभर काम तर महेशच्या लातेने केलं होतं. माझ्याकडून तर उभं देखील राहिलं जात नव्हतं. परंतु नाईलाजाने मी उभी राहिले आणि पुन्हा एकदा भीक मागू लागले. महेशने याआधी असं कधीच केलं नव्हतं, परंतु माहीत नाही आज त्याला काय झालं होतं. उपाशी असल्यामुळे मला उभं देखील राहता येत नव्हतं, परंतु मला पुन्हा एकदा महेशला मारण्याची संधी द्यायची नव्हती. त्यामुळेच इच्छा नसताना देखील मी ते काम करू लागले. मग जेव्हा महेश त्याच्या कामातून मोकळा झाला तेव्हा आम्ही पुन्हा परत त्याच दुकानात गेलो आणि ते कपडे काढून ठेवल्यानंतर महेशने कागदावर सही केली आणि पुन्हा एकदा आम्ही घरी परत आलो. काश आम्ही घरी परत आलो नसतो तर बरं झालं असतं, कारण की महेशने माझ्यावर पूर्ण दिवसभराचा राग काढला होता. वेदनेने माझं पूर्ण शरीर अगदी तुटलं होतं, मोडून पडलं होतं. मी पहिले मुलींवर हसायचे की या मुली इतका मार खाल्ल्यानंतर देखील नवऱ्याला सोडत नाही. मी त्या बायकांना खूप सुनवायचे, परंतु आज ते सर्व माझ्यासोबत झालं तेव्हा जणू काही माझी बोलतीच बंद झाली होती. महेश मला मारून मारून घराच्या आतमध्ये कैद करून निघून गेला होता. माझं पूर्ण शरीर दुखत होतं. मी तर इथे कोणाकडूनही मदत मागू शकत नव्हते. स्वतःच्या घरापासून, स्वतःच्या देशापासून इतक्या दूर आले होते की कोणालाही मदतीसाठी बोलावू शकत नव्हते आणि नाही इथून पळून जाऊ शकत होते. मला तर इथले रस्ते देखील ठाऊक नव्हते आणि पळून गेले असते तर कुठे गेले असते. इथल्या लोकांची भाषा देखील वेगळी होती. सर्व लोक इंग्लिशमध्ये बोलायचे आणि मला इंग्लिश येत नव्हती. मग रडता रडता माहीत नाही कधी भिंतीला टेक लावून मी झोपून गेले. सकाळी पुन्हा एकदा माझे डोळे महेशच्या आवाजानेच उघडले होते. आज महेश मला अगदी प्रेमाने उठवत होता. कालच्या रागाची कोणतीच झलक महेशमध्ये दिसत नव्हती. आज महेशचं वागणं खूपच बदललेलं होतं. महेशने माझ्या डोक्यावरून हात फिरवत मला उठवलं होतं. बोलू लागला, नम्रता उठ, काहीतरी खाऊन घे, तू कालपासून काहीच खाल्लं नाहीस. आता तर महेशचं एवढं जास्त प्रेम देखील मला घाबरवू लागलं होतं. आज मी राग दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. राग दाखवण्याचा परिणाम मी कालच भोगला होता. मी शांतपणे उठले आणि महेशच्या मागे मागे जाऊ लागले. महेश स्वतः मला त्याच्या हाताने भरवू लागला. मी तर डोळे मोठे करून महेशकडे पाहत होते. कालच्या आधी कधीच महेशने माझ्यावर हात उचलला नव्हता, तर याआधी कधी इतकं प्रेम देखील दाखवलं नव्हतं. जसं नाश्त्याचा पहिला घास माझ्या तोंडात टाकला गेला तेव्हा माझ्या डोक्यात हाच विचार आला की कदाचित मी कोणतं तरी स्वप्न पाहत आहे, कारण की इतका चविष्ट नाश्ता मी याआधी कधीही केला नव्हता. आमच्या इथे घरामध्ये कधीच जेवण शिजवलं जात नव्हतं. महेश खूपच स्वस्तातल्या हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा, जे अजिबातच चांगलं नसायचं, फक्त त्याने पोट भरायचं.
मी कालपासूनची उपाशी होते, त्यामुळे त्या जेवणावर अगदी तुटून पडले आणि मन भरून जेवले. जेवल्यानंतर महेशने माझ्यापुढे चहाचा कप केला आणि सोबतच दोन गोळ्या देखील दिल्या. बोलू लागला की या गोळ्या घे, तुला वेदनेपासून आराम मिळेल. मी शांतपणे महेशचं सगळं बोलणं ऐकत गेले. चहाचा कप घेतला आणि शांतपणे त्या गोळ्या देखील घेतल्या. आणि मग त्यानंतर महेशने त्याच्या कालच्या वागणुकीबद्दल माफी देखील मागितली आणि मी महेशला माफ देखील केलं, कारण की महेशला माफ करण्यापलीकडे माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. नाही मी इथून पळून जाऊ शकत होते आणि नाही महेशसोबत भांडू शकत होते. मग महेश खूपच प्रेमाने बोलला की माझं तर मन करत नाही की तुला या अवस्थेत कामावर घेऊन जाऊ, परंतु काय करू, मजबुरी आहे, कामावर तर जावंच लागेल. माझं शरीर खूपच दुखत होतं. कालच्या जखमांच्या वेदना अजूनही जाणवत होत्या. जेव्हा महेशचं ते बदललेलं वागणं पाहिलं तेव्हा मी देखील त्याला म्हणाले की महेश राहू दे ना, आज आज नको जाऊया. त्यावर महेश म्हणाला, नम्रता कामावर तर जावंच लागेल, परंतु मी तुझ्या तब्येतीसाठी काहीतरी व्यवस्था केली आहे. तो माझा हात पकडून मला बाहेर घेऊन आला. तेव्हा समोर एक व्हील चेअर होती. बोलू लागला, बघ मी काय घेऊन आलो आहे, यावर बसून तू काम कर, आता तुला पायी चालत जावं लागणार नाही. महेशचे विचार पाहताच रागाने माझी खूपच वाईट अवस्था झाली. याचा अर्थ महेश आता इतक्या खालच्या पातळीला गेला होता की माझ्या वेदनेवर सुद्धा तो पैसे कमवू इच्छित होता. मी आज पुन्हा एकदा माझी मनमानी केली आणि महेशचं बोलणं ऐकलं नाही. मी व्हीलचेअरवर बसले नाही. मी नकार दिल्यानंतर महेशचं वागणं पुन्हा बदलू लागलं. महेश रागाने म्हणू लागला की नम्रता तुला ऐकू येत नाहीये का? व्हीलचेअरवर जाऊन बस. माझी मजबुरी पुन्हा एकदा समोर आली. जर मी महेशचं बोलणं ऐकलं नसतं तर महेशने आज मला पुन्हा एकदा जनावरांप्रमाणे मारलं असतं. मी शांतपणे जाऊन व्हीलचेअरवर बसले. थोड्या वेळानंतर मी आणि महेश पुन्हा एकदा त्याच दुकानाजवळ पोहोचलो. या वेळेला महेशने मला कपडे बदलायला दिले नाहीत. बोलू लागला, तू अशीच ठीक आहेस. थोड्या वेळानंतर आम्ही पुन्हा एकदा मॉलच्या पार्किंगमध्ये आलो, परंतु या वेळेला महेश आतमध्ये गेला नाही. माझी व्हीलचेअर पकडून तिथेच पार्किंगमध्ये उभा होता आणि त्यावेळेला मी खूपच हैराण झाले, कारण की त्यावेळेला आम्हाला लोकांकडून भीक मागावी लागली नाही. उलट लोक स्वतः माझ्या जवळ यायचे आणि माझ्या झोळीत पैसे टाकून निघून जायचे. आज एकाच दिवसात आमच्याजवळ इतके सारे पैसे जमा झाले होते की कदाचित तेवढे पैसे आम्ही एका महिन्यात देखील कमवू शकलो नसतो. महेश तर आनंदाने अगदी वेडा झाला होता. तो सारखं सारखं मला विचारायचा की नम्रता तुला भूक तर लागली नाही ना? खरं तर मला भूक खूप लागली होती, परंतु रागामुळे माझी खूपच वाईट अवस्था होती, ज्यामुळे मी काहीही खाण्यासाठी मनाई केली. मी स्वतःच्या नशिबावर आतल्या आत रक्ताचे अश्रू ढाळत होते. माझी स्वप्न अशी तुटून विखुरली जातील याचा मी कधीच विचार देखील केला नव्हता. जेव्हा माझं महेशसोबत लग्न झालं होतं तेव्हा मी किती स्वप्न रंगवून आले होते. मी एका चांगल्या खात्यापित्या घराण्यातील मुलगी होते. मी माझ्या पूर्ण कुटुंबाची लाडकी मुलगी होते. परंतु असं म्हणतात ना, ज्याला खूप जास्त प्रेमाने लाडाने सांभाळलं जातं, आयुष्य त्याच्यासोबत खूपच भयानक खेळ खेळतो. आणि माझ्यासोबत देखील आयुष्याने असाच घाणेरडा खेळ खेळला होता.
लहानपणापासून माझं स्वप्न आर्मीमध्ये जाण्याचं होतं, पण ते स्वप्न मी माझ्या मनामध्येच दाबून ठेवलं. आम्ही चार बहीण भाऊ होतो. मी सर्वात लहान होते. आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ होतो. माझ्या मोठ्या बहीण भावांचं लग्न झालं होतं. माझे वडील एका कंपनीत मॅनेजर होते आणि पैशांची काहीच अडचण नसायची. माझ्या बहीण भावाने चांगलं शिक्षण घेतलं होतं, परंतु मी जरा आळशी होते, त्यामुळे अभ्यासाकडे लक्ष देत नव्हते आणि नाही माझ्या आई वडिलांनी माझ्यावर अभ्यासासाठी कधी जबरदस्ती केली. आणि अशा प्रकारे मी फक्त नववीपर्यंत शिक्षण घेतलं आणि मग शिक्षण सोडून दिलं. जास्त लाडामुळे मी खूप जास्त आळशी झाले होते. जेव्हा माझी आई मला एखादं काम सांगायची तेव्हा माझं उत्तर नाही असंच असायचं. तेव्हा माझी आई मला बोलायची की काहीतरी शिक, कला शिक, तू शिकलेली नाहीस त्यामुळे काहीतरी कला अंगामध्ये असायला पाहिजे. परंतु मी इथे देखील आळस करायची. माझी आई जेव्हा मला एखादं काम शिकवायची तेव्हा मी लगेचच तिथून पळून जायचे. जेवणामध्ये मला फक्त ऑमलेट आणि चहा इतकंच जमायचं किंवा जास्तीत जास्त खिचडी भात बनवायचे. मी माझ्या आई वडिलांच्या लाडाचं, प्रेमाचं त्यांना हेच फळ दिलं की मी त्यांना खूप त्रास दिला. मी वीस वर्षांची झाले तेव्हा माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची काळजी वाटू लागली. आता इथे देखील एक नवीन टेन्शन होतं, कारण की माझ्यासाठी जे कोणतं स्थळ यायचं सर्वांना शिकलेली आणि नोकरी करणारी मुलगी पाहिजे असायची. या दोन्ही कला जर मुलीमध्ये नसेल तर कमीत कमी एक तरी कला अंगात पाहिजे. परंतु माझं कमनशीब की माझ्या आतमध्ये एकही कला नव्हती. ना मी शिकलेली होते, नाही नोकरी करत होते आणि नाही माझ्या हातामध्ये काही कला होती. मला तर जेवण देखील बनवता येत नव्हतं. एक दोन ठिकाणी लग्न ठरण्याची आशा होती, परंतु जेव्हा मुलाकडच्या लोकांनी चौकशी केली तेव्हा माझ्या परिसरातील लोकांनी सरळ सरळ मुलाकडच्या लोकांचे कान भरले की मुलगी नाही शिकलेली आहे आणि नाही घरातल्या कामामध्ये पारंगत आहे, घरातली काम करण्यामध्ये देखील अगदी आळशी आहे. एक वेळ कमी शिकलेली मुलगी देखील चालून जाते, परंतु अशा मुलीला कोण स्वतःच्या घराची सून करतो जिला जेवण देखील बनवता येत नाही. कुठेच माझं लग्न ठरत नव्हतं. आता तर माझे आई वडील देखील मला उठता बसता बोलू लागले. माझी आई मला जबरदस्ती किचनमध्ये पाठवायची, परंतु मी थोड्या वेळातच किचनमधून परत यायचे. इतका अपमान होऊन देखील मला काहीतरी शिकण्याची अजिबात इच्छा नव्हती. मोठ्या बहिणीने देखील खूप प्रयत्न केले, परंतु कुठेच माझं लग्न जमत नव्हतं. मग माझ्या आईने साधूबाबांचे दरवाजे वाजवायला सुरुवात केली की कदाचित माझ्यावर लग्नाबाबतीत कोणी करणी तर केली नाही ना. त्यामुळेच तीन चार बाबा बदलल्यानंतर कुठे जाऊन एक स्थळ आलं. या स्थळाला घरी बोलवण्यापूर्वी माझ्या आईने माहीत नाही किती नवस, किती प्रार्थना केले होते. माझ्यावरून देखील माहीत नाही किती तंत्र मंत्र ओवाळून टाकले होते. आता तर मला देखील टेन्शन येऊ लागलं की कसंही करून माझं लग्न होऊ देत, नाहीतर आमची शेजारीन जिचं लग्न झालं नव्हतं तिच्याप्रमाणे पूर्ण आयुष्य मला देखील लोक टोमणे मारत राहतील. मी देखील माझ्या मनामध्ये प्रार्थना करायला सुरुवात केली की हे लग्न ठरवू देत. स्थळ आलं तेव्हा त्या मुलाची मोठी बहीण सोबत होती आणि तिचा भाऊ देखील होता. तो भाऊ दुबईमध्ये नोकरी करत होता आणि इथे भारतामध्ये लग्न करण्यासाठी आला होता. लग्नानंतर तो स्वतःच्या बायकोला लगेचच दुबईला घेऊन जाऊ इच्छित होता.
माझ्या आई वडिलांना हे स्थळ खूप आवडलं होतं, परंतु त्यांनी मुलाला स्पष्ट सांगितलं की आमची मुलगी नाही शिकलेली आहे आणि नाही तिच्यामध्ये काही कला आहे. कारण की वडिलांची अशी अजिबात इच्छा नव्हती की मुलाकडचे लोक आता हो बोलून जावेत आणि मग त्यानंतर मुलीची सत्य परिस्थिती समजल्यानंतर लग्नासाठी नकार द्यावा. कारण की जेव्हा लग्न ठरल्यानंतर ते लग्न मोडतं तेव्हा खूप जास्त दुःख होतं. ज्याच्यावर मुलाची बहीण बोलू लागली की आम्हाला फक्त मुलगी दाखवा, जर आम्हाला मुलगी पसंत आली तर या सर्वाला काहीच महत्त्व नाही आणि बाकी जी कामं मुलीला येत नाही ती कामं आम्ही हळूहळू तिला शिकवू आणि तसंही ही सर्व कामं करण्याची मुलीला काहीच गरज पडणार नाही, कारण की तिथे दुबईमध्ये माझे खूप सारे नोकर आहेत आणि ते सर्व कामं करतात. जशी माझी आई त्या लोकांच्या समोर मला घेऊन आली त्या लोकांनी मला पहिल्या नजरेतच पसंत केलं. माझ्या नणंदबाईने त्याच वेळेला तिच्या हातातून सोन्याच्या बांगड्या काढून माझ्या हातात घातल्या आणि म्हणाली की आमच्याकडून हे लग्न फिक्स आहे, फक्त आता लवकरात लवकर मुलगी आमच्या हवाली करा. माझी आई तर आनंदाने अगदी वेडीपिशी झाली होती. जेव्हा आईने हुंड्याबद्दल विचारलं तेव्हा माझ्या नणंदबाईने त्यासाठी नकार दिला. बोलू लागली की बस तुमच्या मुलीला घालण्यासाठी काही कपडे द्या, बस, बाकी आम्हाला दुसरं काहीच नको. लग्न अगदी साध्या पद्धतीने करायचं आहे, त्यामुळे तयारीला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आमची इच्छा आहे की पुढच्या आठवड्यातच या दोघांचं लग्न व्हावं, कारण की यानंतर आम्हाला नम्रताचे पेपर देखील बनवायचे आहेत, कारण की माझा भाऊ नम्रताला सोबत घेऊनच दुबईला जाईल. माझ्या आई वडिलांना तर विश्वासच बसत नव्हता की आमच्या कमी शिकलेल्या मुलीचं इतक्या चांगल्या ठिकाणी लग्न होईल, ते देखील कोणत्याही हुंड्याशिवाय. ते लोक निघून गेले. तेव्हा पुन्हा एकदा माझ्या आईने माझ्या पसंतीबद्दल जाणण्याचा विचार केला. माझी देखील मर्जी विचारली. मी मान खाली घालून आईला म्हणाले की जसं तुम्हाला ठीक वाटेल. माझी आई माझं उत्तर ऐकून खुश झाली आणि देवाचे आभार मानू लागली. चला, माझं लग्न तर आता ठरलं होतं, मला लोकांचे आता टोमणे ऐकावे लागणार नाहीत. पुढच्या आठवड्यात लग्न होतं. पूर्ण शेजारी पाजारी अगदी अवाक होऊन माझ्याकडे पाहत होते की हिचं इतक्या चांगल्या ठिकाणी लग्न कसं काय ठरलं. आणि मग माझं लग्न देखील झालं. मी माझ्या सासरी भारतामध्ये एक आठवड्यापर्यंत थांबलेली होते. तेव्हा महेशने लवकरात लवकर माझे सगळे पेपर तयार केले. त्याच एक आठवड्यामध्ये मला महेशकडून इतकं प्रेम मिळालं होतं की मला स्वतःच्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. लग्नाच्या एक आठवड्यानंतर आम्ही दुबईला आलो. दुबईला महेशचं घर इतकं काही मोठं नव्हतं, परंतु खूप सुंदर होतं. सगळ्या गोष्टी घरामध्ये हजर होत्या. त्या घरामध्ये पोहोचून मला असं वाटलं जणू काही मी एका स्वर्गात आली आहे. घरामध्ये असं एक एक सामान होतं जे मी माझ्या घरामध्ये कधीच पाहिलं नव्हतं. महेश माझ्यावर खूप प्रेम करत होता, परंतु महेशची एकच गोष्ट मला खूपच चुकीची वाटायची आणि ती ही होती की महेशला खूप राग यायचा. काहीही बोलायचं झालं तर रागानेच बोलायचा आणि मला धमकवायचा की माझं बोलणं एका सांगण्यातच ऐकत जा, नाहीतर मी माझा राग कंट्रोल करू शकत नाही आणि एकदा का माझा हात उठला की मग तो सारखं सारखं उठतच राहील, त्यामुळेच ती वेळ येऊ देऊ नकोस. महेशच्या धमक्यांना मी घाबरायचे, त्यामुळे महेशचं सगळं बोलणं अगदी आनंदाने ऐकायचे.
दुबईला येऊन महेशची सर्वात पहिली गोष्ट जी खोटी निघाली ती ही होती की महेशने हे सांगितलं होतं की दुबईमध्ये माझ्या घरी नोकर आहेत, परंतु इथे तर कोणीच नोकर नव्हता. घरातली सगळी कामं मी स्वतःच करायची. जेवण बनवता तर मला येत नव्हतं, त्यामुळे महेश हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा. परंतु एके दिवशी महेश जेव्हा घरी आला तेव्हा खूपच टेन्शनमध्ये दिसत होता. मी त्याला टेन्शनचं कारण विचारलं तेव्हा महेश सुरुवातीला मला उत्तर देणं टाळू लागला आणि मग सारखं सारखं विचारल्यानंतर सांगू लागला की माझी नोकरी गेली आहे आणि माझ्यावर खूप सारं कर्ज झालं आहे. जर आपण पंधरा दिवसाच्या आत हे कर्ज फेडू शकलो नाही तर आपल्याला दुबईवरून परत भारतात जावं लागेल, कारण की ते लोक मला सोडणार नाहीत. महेशचं ते बोलणं ऐकून मी थोडी टेन्शनमध्ये आले. दुबई सोडून पुन्हा परत भारतात जाण्याचा माझा काहीच विचार नव्हता, कारण की जो ऐशोआराम मला दुबईमध्ये राहून मिळणार होता तो भारतात राहून अजिबातच मिळणार नव्हता. मी महेशला म्हणाले की महेश, तू टेन्शन घेऊ नकोस, असं कर, स्वतःसाठी काहीतरी काम शोध आणि माझ्यासाठी देखील काहीतरी काम शोध. मी आता काम करण्यासाठी तयार आहे, कमीत कमी काही पैसे तरी घरी येतील. मग माझं बोलणं ऐकून महेश जे म्हणाला ते ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. मी अगदी हैराण होऊन महेशला पाहू लागले. महेश बोलू लागला की आपण भीक मागूया. मी म्हणाले, महेश तू हे काय बोलतोयस? भीक मागणं ही खूपच घाणेरडं काम आहे. देवाने आपल्याला चांगले हातपाय दिले आहेत, आपण मेहनत करून पैसे कमवूया. यावर महेश बोलू लागला की पंधरा दिवसांच्या आत मला माझं कर्ज फेडायचं आहे. माझा एक मित्र आहे, तो देखील भीक मागतो, एका दिवसात लाखो कमवतो. जर आपण देखील भीक मागितली तर पंधरा दिवसाच्या आत आपलं कर्ज फिटलं जाईल. मग आपण हे काम करणं सोडून देऊ आणि असंही होऊ शकतं की आपण जास्त कमवू. मग त्या पैशातून मी स्वतःचा बिझनेस सुरू करू शकेन. मग तर आपलं आयुष्य अगदी आरामात जाईल. महेशने हळूहळू मला त्याच्या बोलण्यामध्ये गुंतवलं होतं. मी महेशचं ते बोलणं ऐकलं. महेशने मला सांगितलं की भीक मागण्याची एक वेगळीच पद्धत आहे. इथे भीक मागण्यासाठी पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग महेश मला एका दुकानात घेऊन आला. त्या दुकानात फाटलेल्या जुन्या कपड्यांसाठी एक लॉकर दिलं जायचं आणि काही पेपरवर देखील सही करावी लागायची. कामावर जाण्यापूर्वी सही करावी लागायची आणि मग काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा सही करावी लागायची. मी आणि महेशने भीक मागायचं काम सुरू केलं. पहिल्यांदा तर मला खूपच विचित्र वाटायचं, परंतु मजबुरीने का होईना मला सवय पडली होती. हळूहळू काम करून पाच सहा दिवसात आमच्याजवळ इतका पैसा जमा झाला होता की आम्ही आरामात ते कर्ज फेडलं. मग मी महेशला म्हणाले की महेश, आता आपल्याला हे काम बंद करायला पाहिजे. माझं बोलणं ऐकून महेशला खूपच राग आला. तो बोलू लागला की वेडी आहेस, काहीही मेहनत न करता इतके पैसे हातात येतात आणि तू ते पैसे हातातून सोडू इच्छितेस. महेशने माझं बोलणं ऐकलं नाही आणि तो सतत भीक मागतच राहिला. भीक मागून महेश खूप जास्त पैसे कमावत होता, जणू काही पैशांचा पाऊसच पडत आहे. परंतु मला हे समजत नव्हतं की महेश हे पैसे नक्की कुठे वापरतो.
कारण की जेवण देखील एका स्वस्तातल्या हॉटेलमधून येत होतं आणि घरामध्ये आम्ही वापरण्यायोग्य कोणती वस्तू देखील आणत नव्हता. फक्त त्याच ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्येच आयुष्य चाललं होतं. एके दिवशी मी महेशला याबद्दल विचारलं तेव्हा महेशने मला ओरडून शांत बसवलं. महेशचा राग पाहून मी शांत झाले होते. व्हीलचेअरवर बसून भीक मागून मागून मला बारा दिवस झाले होते. मला खूपच विचित्र वाटायचं. देवाने मला अगदी व्यवस्थित दोन हात दोन पाय दिले होते, तरी देखील मी अपंग म्हणून लोकांकडून भीक मागत होते. मला खूप वाईट वाटायचं. मी महेशला म्हणाले की मी व्हीलचेअरवर बसून भीक मागणार नाही. तुम्ही जास्त हट्ट केलात तर मी इथून पळून जाईन. काही विचार करून महेशने माझं बोलणं ऐकलं आणि मग आम्ही पुन्हा एकदा जुन्या पद्धतीने भीक मागू लागलो. एके दिवशी महेश माझ्याजवळ आला आणि बोलू लागला की लवकर तयार हो, कुठेतरी जायचं आहे. माहीत नाही महेश मला कुठे घेऊन जाणार होता. थोड्या वेळानंतर आम्ही घरातून बाहेर आलो. तिथे एक मोठी गाडी उभी होती आणि त्याच्या आतमध्ये एक माणूस बसलेला होता. महेशने मला गाडीच्या आतमध्ये बसण्याचा इशारा केला, परंतु मला महेशशिवाय गाडीमध्ये बसायला भीती वाटत होती. मी महेशला म्हणाले की तू देखील माझ्यासोबत बस, परंतु महेशने नकार दिला. तेव्हा मी देखील गाडीमध्ये बसायला नकार दिला. महेशने मला समजावलं की हा माझा मित्र आहे, तू अजिबातच घाबरू नकोस, मी फक्त लगेचच दोन मिनिटात येतो. महेश मला जबरदस्तीने गाडीत बसवून माहीत नाही कुठे निघून गेला होता. इतक्या वेळात त्या माणसाने गाडी सुरू केली आणि मला घेऊन निघाला. गाडी सुरू होताच मी ओरडू लागले. तेव्हा त्या माणसाने गाडीच्या काचा लावून घेतल्या आणि मला एका सुनसान जागेवर घेऊन आला. मी जोरात ओरडत होते. भीतीमुळे माझ्या हृदयाची धडधड आता बंद होणार होती. सुनसान जागेवर एका अनोखी माणसासोबत मी एकटीच होते. काहीही होऊ शकत होतं. मी खूप ओरडल्यानंतर त्या माणसाने मला शांत केलं आणि बोलू लागला की ताई गप्प बस, मी तर तुझा जीव वाचवला आहे. हे काय बोलतोयस तू? मी विचारलं. तेव्हा त्या माणसाने माझ्यासमोर एक व्हिडिओ चालू केला. व्हिडिओ पाहून मला असं वाटत होतं जणू काही माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं आहे. तो माणूस खरं बोलत होता. त्याने खरंच माझा जीव वाचवला होता. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की महेश कोणाकडून तरी नोटांनी भरलेल्या बॅगा घेत आहे आणि एक बॅग पुन्हा परत करत होता. याचा अर्थ महेश बेकायदेशीर काम करत होता. मुली आणि नशेच्या वस्तू सप्लाय करत होता. याचा अर्थ माझ्याकडून भीक मागून जे काही पैसे जमा होत होते त्यातून तो बेकायदेशीर काम करत होता. सोबतच स्वतः भिकारी होऊन पोलिसांच्या नजरेपासून वाचत होता. त्या माणसाने अजून एक धमाका माझ्या डोक्यावर केला. तो बोलू लागला की आज तुझ्या नवऱ्याने तुला मला विकलं आहे आणि मी एक पोलीस ऑफिसर आहे आणि तुझ्या नवऱ्याला पकडण्यासाठी मी तुझ्या नवऱ्याच्या समोर तुला एका रात्रीसाठी विकत घेण्याबद्दल बोलणी केली आहे, ज्याच्यावर तुझा नवरा लगेचच तयार झाला. मी तुझ्यासोबत कोणतं चुकीचं काम करणार नाही. मी तर तुला एका रात्रीसाठी यासाठी खरेदी केलं आहे जेणेकरून तुझ्याकडून सगळी माहिती काढू शकेन. एक तूच आहेस जी महेशला पकडण्यासाठी पोलिसांना मदत करू शकतेस. तू आम्हाला महेशच्या अड्ड्यांचा पत्ता सांग. या कामांमध्ये तो एकटा नाही, पूर्ण टोळीच मिळालेली आहे, जी टोळी महेशसोबत मिळून काम करते. तुझ्यामुळे माहीत नाही किती लोकांचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचू शकतं.
महेशने तुझ्यासोबत लग्न यासाठीच केलं जेणेकरून तुझ्याकडून भीक मागून त्याचा व्यवसाय वाढवू शकेल. भारतामध्ये महेशची कोणतीच बहीण नाही. महेशची बहीण बनून तुझ्या घरी जी गेली होती ती देखील महेशच्या टोळीचीच एक मुलगी आहे. जर तू पोलिसांची मदत केलीस तर तू तुझ्या घरी देखील जाऊ शकतेस, कारण की पोलीस तुझी पूर्ण मदत करेल. परंतु जर तू पोलिसांची मदत केली नाहीस तर आम्हाला नाईलाजाने तुला देखील अटक करावी लागेल. त्या माणसाचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महेशच्या त्या निष्ठुर वागण्यामुळे माझ्या डोळ्यातून अश्रू आले होते. मी विचार केला होता की पोलिसांची मदत मी नक्कीच करेन. मी पोलिसांना त्या जुन्या दुकानाबद्दल सांगितलं की तिथे जाऊन महेश सही करतो आणि स्वतःचा अवतार बदलवतो. नक्कीच त्याच्या धंद्याबद्दल त्या दुकानामध्ये काहीतरी रहस्य आहे. आता त्या पोलिसांनी मला महेशजवळ पाठवलं नाही आणि माझी व्यवस्था करून मला भारतात पुन्हा परत पाठवलं. त्या दुकानात छापा मारून महेश पकडला गेला होता. त्याच्या पूर्ण टोळीचा पर्दाफाश झाला होता. भारतात येऊन मी माझ्या आईला मिठी मारून खूप रडले आणि स्वतःच्या चुकींवर खूपच पश्चाताप केला की मी तुमचं बोलणं ऐकून नाही शिक्षण घेतलं आणि नाही घरातले काही काम शिकले, ज्याचा हा परिणाम की आज माझं पूर्ण आयुष्य बर्बाद झालं आहे. माझी अवस्था पाहून, माझी कहाणी ऐकून माझ्या आईने डोक्यावर हात मारला. काही दिवसानंतर मला महेशकडून घटस्फोटाचे पेपर आले होते. महेश आता पोलिसांच्या ताब्यात होता. त्याला जास्तीत जास्त शिक्षा सुनावली गेली होती. माझ्या वडिलांनी मला धीर दिला होता. माझ्या वडिलांनीच मला समजावलं होतं की भूतकाळ आठवून रडत बसू नकोस. आता तुझं वय तरी किती आहे? तेवीस वर्षांचंच वय आहे. तू अजूनही शिक्षण पूर्ण कर आणि स्वतःच्या पायांवर उभं राहून स्वतःचं आयुष्य तुझ्या पद्धतीने जग. आज माझ्या वडिलांचं ते बोलणं ऐकून मला खूप चांगलं वाटलं होतं. मी माझं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला, कारण की हे पूर्ण आयुष्य मी अडाणी बनून राहू शकत नव्हते. माझ्या वडिलांनी गावातलं घर विकलं आणि शहरात एक छोटंसं घर विकत घेतलं आणि तिथेच कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन केलं. आज मी मेडिकलचं शिक्षण घेत आहे. आज माझ्या आयुष्यात जे काय झालं होतं त्यामुळे मला खूप काही शिकवलं होतं. त्या वर्षांमध्ये माहीत नाही कितीतरी मुलांनी माझ्यासोबत मैत्री करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी कुणाही पुढे मैत्रीचा हात केला नाही, कारण की प्रेम यासारख्या शब्दावरून माझा विश्वास उडाला आहे. असं वाटत नाही की मी पुन्हा कोणावर विश्वास ठेवू शकेल आणि नाही माझ्या आयुष्यात मी पुढे जाऊ शकेल. माझ्या आईला माझं टेन्शन राहतं की ती माझ्याकडे हट्ट करते की मी दुसरं लग्न करावं, परंतु मी प्रत्येक वेळेला नकार देते. मला आता लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. बस आता फक्त माझं एकच स्वप्न आहे की मी शिकून एक चांगले डॉक्टर बनावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहून आरामात आयुष्य घालवावं. जेव्हापर्यंत महेशने दिलेल्या जखमा माझ्या मनातून पूर्णपणे जात नाही तोपर्यंत मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की मी आता असंच एकटेपणाचं आयुष्य घालवावं की पुन्हा एकदा कोणावर विश्वास करून आयुष्याची नवीन सुरुवात करावी. तर मित्रांनो, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.